सलग सुट्टी आणि त्यात शाळांना असलेली सुट्टी यामुळे रायगड जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या स्वराज्याची राजधानी अर्थातच किल्ले रायगडावरती हजारोंच्या संख्येने पर्यटक आलेले पाहायला मिळतात. महाड तालुक्यात अनेक ठिकाणी पर्यटन स्थळे असल्याने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यासह गोवा, कर्नाटक आदी राज्यातून मोठ्या प्रमाणात शिवभक्त पर्यटक दाखल झालेले आहेत. सव्वीस जानेवारीपासून तीन दिवस सलग सुट्टी असल्याने मोठ्या प्रमाणावरती रायगड रोपवे येथे मोठी गर्दी पाहायला मिळते. किल्ले रायगडावरती जाण्यासाठी रोपवेवरती तासनतास ताटकळत बसण्याची वेळ सध्या पर्यटकांवरती आलेली आहे. या ठिकाणी उत्तम बैठक व्यवस्था, स्वच्छतागृह, मोफत पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध नसल्याने अनेक जणांनी तिकीट न काढताच आपला परतीचा प्रवास केल्याचं समजतंय.
मी दिव्यांग आहे. दिव्यांगासाठी हे रोपवे सुरू सुरू केलेलं आहे आणि दिव्यांगांना देण्यात यावे, मी त्यांना तीच विनंती करतो. नॉर्मल व्यक्ती चालत जाऊ शकतात, नॉर्मल व्यक्तींची सुविधा आहे. आणि मी धाराशिव जिल्ह्याहून आलोय, जवळजवळ पाचशे किलोमीटरहून मी इथं आलोय आणि मला तिकीट मिळत जात नाही.